शेवटचा प्रश्न, विधानसभेची तयारी सुरू आहे. विधानसभेच्या तयारीत काही नवीन मित्र आणखी येऊ शकतात का? आंबेडकरांसोबत पुन्हा युतीबद्दलची काही चर्चा होऊ शकते?
नाही, मला याच्यावर भाष्यच करायचं नाही. माझं म्हणणं आहे, महाराष्ट्राचं भलं कोण करणार त्याचा विचार जनतेने करावा. सगळ्यात महत्त्वाचं जनतेने एकच करावं की महाराष्ट्र कलंकित झाला, महाराष्ट्रात निव्वळ भ्रष्टाचार नाही झाला, दुराचार नाही झाला, तर व्यभिचार झाला, राजकीय, सामाजिक, आर्थिक व्यभिचार झाला, असा महाराष्ट्र कलंकित झाला. आणि त्याच्याही पेक्षा आणखीन दुःख काय, तर निव्वळ कलंकित नाही झाला तर तो लाचार झाला. महाराष्ट्र धर्म राहिला तुम्हा कारणे, तो महाराष्ट्र धर्म त्यांनी शिल्लक ठेवला नाही. लाचार माणसं तिथं राज्य करतायत, महाराष्ट्राला लुटलं जातंय, उद्योग सगळे निघून जात आहेत, बेरोजगारी वाढते, महिलांचे अत्याचार वाढतायत, कशाची लाज नाही आणि कशाची खंत नाही, वेदना नाही. म्हणून जनतेनं आता जे काही पाऊल पुढं सरकवलंय ते जरा निर्णायक सरकवण्याची गरज आहे आणि ते निर्णायक उद्याच्या विधानसभेत सरकवलं पाहिजे असं मला वाटतं.
सर, शेवटचा शेवटचा प्रश्न सर.
पवारांनी महायुतीतून बाहेर पडून वंचितसोबत लढावं.
बघा, हे अनेकदा सांगतो, पुन्हा जे गेलेत ना त्यांचं काय होईल, थोडासा वेळ लागत असेल, पण बघा ना, तुम्हाला दिसणार आहे काय ठरवतो याचं. महाराष्ट्राला आवडलंय का हो उद्धवजींच्या पाठीत सुरा खुपसून सारं सर्वोच्च न्यायालयानं पण आश्चर्य वाटतं मला, इतके ताशेरे घाणेरडे त्या राज्यपालांवर टाकले. नेसूचं काढायचं ठेवलं फक्त, बाकीचं शेवटचं तेवढी अब्रू ठेवली. ती कशी ठेवली? सगळं घटनाबाह्य आहे, सगळं बेकायदेशीर आहे, पण मुख्यमंत्र्यांची निवड बरोबर आहे, हे नेसूचं ठेवून दिलं शेवटचं, कळलं? आणि म्हणून सांगतो की इथं ह्या देशामध्ये कायदा, घटना, घटनेचा सन्मान हे जर राखायचं असेल तर यांना घरी पाठवलं पाहिजे.
सर, विधान
राज्यातलं सुद्धा सरकार लवकरात लवकर बदललं पाहिजे.
सर.
ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जनतेचा बुलंद आवाज, जनहितवादी न्यूज.